यवतमाळ जिल्ह्यातील अशोक सेलूकर पोलिओमुळे दिव्यांग झाला असला तरी आयुष्य आहे तसं स्वीकारून त्याने सायकल दुरुस्तीचं काम सुरू केलं आणि आज तो दिवसाला 500 रुपये कमावतो. पाहूया त्याचा वृत्तांत.
यवतमाळच्या अशोक सेलूकरची बालपणी घ्यायची पोलिओची लस घ्यायची वेळ निघून गेली आणि अशोक पोलिओग्रस्त झाला. तो दोन्ही पायाने पंगू झाला. परंतु जे नशिबी आलं ते सत्य स्वीकारून अशोकने श्रमाची पूजा बांधण्याचं ठरवलं. त्याने वडिलांकडून पंक्चर दुरुस्तीचं काम शिकून घेतलं आणि लागलीच त्याने रस्त्याच्या कडेला 8 बाय 10 आकाराचं एक पत्र्याचं शेड टाकलं. तो दिवसभर मोटरसायकल, सायकलचं पंक्चर दुरुस्त करून देणं, हवा भरून देणं, टायर बदलणं, सायकलची दुरुस्ती करणं अशी कामं करतो. काम उत्तम करीत असल्यामुळे दिवसभर त्याच्याकडे ग्राहकांची वर्दळ असते आणि त्यातून त्याला सरासरी 500 रुपये उत्पन्न रोजचं मिळतंय.
माझ्या वडिलाचा पंचर दुरुस्तीचा व्यवसाय होता आणि त्यांच्यापासून मी पण हाच व्यवसाय शिकलो आहे आणि मला त्याच्यामधून 400-500 रुपये आरामशीर मिळतात आणि माझे मुलं पण शिक्षण करत आहे आणि ते सब पुरा म्हणजे व्यवसायावरच सब अवलंबून आहे.
याच उत्पन्नातून अशोक आपला संसार सुखाने करतोय. शिवाय मिळालेल्या पैशातून तो दररोज 100 रुपये RD मार्फत बचतही करतो. याच पैशातून तो आपल्या मुलांचं शिक्षण सुद्धा करतोय. स्वावलंबी जीवन जगू पाहणाऱ्या तरुणांसाठी अशोक सेलूकरने एक आदर्श ठेवलाय असं म्हटल्यास वावगं ठरू नये. अशोकच्या स्वावलंबी वृत्तीला सलाम. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.